Sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Jai Bhim.
यानंतर आपल्या इथं आभार सूचना करणे आहे की 20 तारखेला होऊ घातलेल्या धम्मध्वज मोर्चाबद्दल, मुक्ती आंदोलनाबद्दल आपल्याला 5 मिनिटं मार्गदर्शन करतील अशी त्यांना सूचना करतो. अर्थातच ते महाबोधी महाविहार मुक्त आंदोलनाविषयी माहिती देतील अशी मी त्यांना सूचना करतो आणि नंतर निवेदन घेऊन ते सर्व त्याची सगळे चर्चा 20 तारखेच्या होऊ घातलेल्या कार्यक्रमाविषयी एवढंच त्यांनी तुम्हाला भेट द्यायचं राहिलं होतं आणि दादाकडून माहिती घ्यायची.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, या जगाला युद्ध नाही तर बुद्ध पाहिजे अशी शिकवण देणारे चक्रवर्ती सम्राट अशोक, दगड पूजल्याने जरी ईश्वर मिळत असेल तर मी पहाडाची पूजा करीन असे तत्वज्ञान मांडणारे बाबासाहेबांचे गुरु संत कबीर, या रयतेचं राज्य निर्माण करून छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांची फौज तयार केली असे छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री जातीला शिक्षणाचा हक्क आणि अधिकार देणारे महात्मा ज्योतिबा फुले, मनुस्मृतीचा चेंदामेंदा करणारे छत्रपती शाहू महाराज, या देशाला सोन्यासारखी राज्यघटना देऊन मानवजातीला मुक्त करणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजरी लेखणीला आपला फकीरा ग्रंथ अर्पण करणारे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, दिवसा स्वच्छता व रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या मनातून घाण स्वच्छ करणारे संत गाडगे बाबा, या सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. उपस्थित भिक्षू संघाला पंचांग प्रणाम करतो. जमलेल्या उपासक उपासिकांना मानाचा जयभीम करतो. आज ज्या बुद्ध विहारातून भंतेजी, मी स्वतः इथं चीवर घेतलं होतं, तेच बुद्ध विहार आहे. भंतेजी आर्याजी असताना मी प्रथम याच बुद्ध विहारात चीवर घेतलं होतं. त्यावेळेस माताजीनं भीमनगरात अशी प्रथा चालू केली होती की प्रत्येकाने चीवर घेतलं पाहिजे. तर खेमा माता असताना चंद्रशिला माता असताना आम्ही इथं चिवर घेतलं होतं. तर हे बुद्धविहार माझ्या आयुष्यातलं सगळ्यात पहिलं बुद्धविहार आहे की इथूनच मी चिवर घेतलं होतं आणि बुद्धगयाला गेलो होतो मी. तर आज या बुद्धविहारला किती दिवसानंतर भेट दिली तर प्रसन्न वाटलं. आमचा येण्याचा उद्देश महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी भंते ज्ञानज्योती महाथेरो आणि भंते विनयचार्य जे बुद्धगया आंदोलनासाठी जेलात होते त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनात 17 ऑगस्ट पासून म्हणजे कालपासून पंचशील धम्मध्वज यात्रेला सुरुवात झाली. तर हे पंचशील धम्मध्वज यात्रा आपल्या अकोला जिल्ह्यात आणि विशेष म्हणजे की शिवली बुद्ध विहारात आपण त्यांची सगळी जेवणाची व्यवस्था ठेवलेली आहे. भिक्षू संघ रात्रीच येतील. रात्री आल्यानंतर भंते ज्ञानज्योती महाथेरो आणि भंते विनयचार्य व इतर भिक्षू संघ व त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते आपल्या बुद्ध विहारात येतील. त्या ठिकाणी त्यांची राहण्याची आपण रात्री व्यवस्था केली. रात्री तिथं विश्रांती घेतली. रात्री विश्रांती घेतल्यानंतर त्यांना आपण फळ फ्रूट वाटप करू, फळ फ्रूट देऊ भिक्षू संघाला. आणि त्यानंतर सकाळीच भोजनदानाची व्यवस्था त्या ठिकाणी केली. भिक्षू संघाचे भोजनदान झाल्याबरोबर पैदल पंचशील धम्मध्वज यात्रा अशोक वाटिकेपर्यंत आपण काढण्याचा असा विचार केला. पैदल भीमनगरातून अशी पंचशील धम्मध्वज यात्रा जाणार. हातात सगळ्या महिलांच्या हातात पंचशील धम्मध्वज आणि समोर भिक्षू संघ आणि मागं उपासक उपासिका असा तो अशोक वाटिकेपर्यंत कार्यक्रम राहणार. त्यानंतर खडकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान या ठिकाणी सभा होणार. या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यातून लोक येतील आणि एक तास अगोदर पहिले भीमगीताचे कार्यक्रम होतील आणि त्यानंतर प्रमुख भिक्षू संघ आपल्याला धम्मदेशना हे माहिती देतील की हे पंचशील धम्मध्वज यात्रा कशासाठी निघाली. तर महाबोधी महाविहार मुक्तीसाठी 18व्या शतकापासून आंदोलन चालू आहे. म्हणजे अनागारिक धम्मपाल यांनी या आंदोलनाला सुरुवात केली. आज हे आंदोलन गल्ली ते दिल्ली आणि दिल्ली ते न्यायालयापर्यंत हे आंदोलन आता पोहोचलं. आणि महाराष्ट्रात का निवडला तर याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे, कारण की महाराष्ट्रातूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धर्माचं वृक्ष संपूर्ण जगात नेलं. दीक्षाभूमी या ठिकाणी 5 लाख अनुयायांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि तिसऱ्यांदा सम्राट अशोकानंतर बाबासाहेबांनी या देशाला बुद्ध दिला. तर याच नागपूरच्या दीक्षाभूमीतून, म्हणून दीक्षाभूमीतूनच या पंचशील धम्मध्वज यात्रेची सुरुवात महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात हे रॅली जाणार आणि प्रत्येक जिल्ह्यात आपल्या अकोला जिल्ह्यात जशी सभा होणार तशी 19 तारखेला वाशिममध्ये सभा होणार, 21 तारखेला बुलढाणा जिल्ह्यात सभा होणार.
हो का? हां, बोला ना, सध्या काय म्हणता? बरं, काय काय स्पीकरमध्ये कसं लावायचं?
मग चालली अशी चैत्यभूमी तर या सगळ्यांनी आपण तनमन धनाने सहभाग झालं पाहिजे. महाबोधी महाविहार बचाव आंदोलन आपल्या अस्तित्वाच्यासाठी आहे. हे बुद्ध विहार तथागत भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं, सम्राट अशोकांनी त्याची निर्मिती केली, पण महाबोधी महाविहार आज आपल्या कब्जात नाही, तर ते शेंडीवाल्याच्या कब्जात आहे.
ठीक आहे ना.
बुद्ध विहार आपलं आणि ताबा मात्र शेंडीवाल्याचा.
मी आजच पाठवून देतो आम्ही.
मुसलमानाचे चर्च मुसलमानाजवळ आहे, ख्रिश्चनाचं चर्च ख्रिश्चनाजवळ आहे, हिंदूंचं मंदिर हिंदूंजवळ आहे, शीख धर्माचे गुरुद्वार शीख धर्माजवळ आहे, पण आपले बुद्ध विहार शेंडीवाल्याच्या कब्जात.
हो हॉलमध्ये ना बॅडमिंटन. बरं बरं. हो.
बाबासाहेबांच्या काळापासून हे आंदोलन चालू आहे,
पाठवतो खुर्च्या.
पण आजही महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात नाही. तर यासाठी तुम्ही आम्ही संघटित झालं पाहिजे आणि या पंचशील धम्मध्वज यात्रेत तन्मन धनाने सहभाग झाला पाहिजे. यासाठी आम्ही अकोला जिल्ह्यातील सगळ्या बुद्ध विहारांना भेटा देत आहोत. ज्या ज्या ठिकाणी ग्रंथ चालू असतील, अकोला जिल्ह्यातले सगळे बुद्धविहार आम्ही भेटा देऊन पूर्ण केले. हे बुद्धविहार यासाठी शेवटी ठेवलं की हे आपल्या एरियातलंच आहे, की आपल्या एरियातले लोक तर येतातच. तर भंतेजी मला 2 दिवसापासून म्हणत आहेत की आपण विहाराचं आम्हाला कसं की सकाळी घरून निघालो की प्रत्येक बुद्ध विहारांना आम्ही फक्त भेटा देतो. आज पाणी असल्यामुळे आम्ही कृषीनगर आणि आंबेडकर नगर घेतलं नाही, आता आज तिथं आम्हाला बोलावलं होतं की आमच्या बुद्धविहारात तुम्ही भेटा द्या, पण आज म्हटलं की नाही, पहिले आपल्या बुद्धविहारात आपण भेटा देऊन नंतर मग पुढे जाऊ. आपल्या एरियातल्या बाहेर काही सांगायची गरज नाही आहे, सगळ्या धार्मिक आहे, आपल्या अस्तित्वाच्या लढाईत सगळे सहभाग होतात. म्हणून भंतीजीला ते सांगतो, भंतीजीच नाही तर अकोला जिल्ह्यातले सगळे भिक्षू संघ याच्यासाठी काम करत आहे. जसं सारीपुत्र भंतीजी असतील, तिथून महानाम भंतीजी असतील, महानाम भंतीजी, तिकडून श्रीनाथ श्रीनाथ भंतीजी, असे अनेक भिक्षू संघ ग्रामीण भागात सुद्धा काम करत आहेत. तर हे भंतीजी यासाठी माझ्यासोबत आहे की बा आपल्या बुद्धविहारात ग्रंथ वाचतात, मग भंतीजी म्हटलं बा बाकीच्या भंतीजीला मला दूर आणायला जावं लागते, त्यापेक्षा म्हटलं तुम्हाला आपण सोबत फिरू आणि इतर भिक्षू संघ ग्रामीण भागात फिरू द्या, म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांना ते माहिती पडते. तर असं हे आम्ही गेल्या 15 दिवस झाले हेच काम करत आहोत. महाबोधी महाविहारासाठी हे आंदोलन चालू आहे, अस्तित्वाची लढाई आहे. बाबासाहेबांचा प्रबुद्ध भारत आपल्याला समोर न्यावा लागेल, त्यासाठी तुम्ही आम्ही संघटित झालं पाहिजे, एक आलं पाहिजे. बाबासाहेबांचा हा विचार आज या देशातून मिटवण्याचं काम चालू आहे. आपण संघटित असल्यानंतर कोणीच बाबासाहेबांचा विचार मिटू शकत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज या बुद्ध विहाराला आम्ही भेट दिली, भंतीजीला सुद्धा सगळी माहिती दिली.
आपण सगळ्यांनी यात सहभाग व्हा. आपले मत, आपले वैयक्तिक काही राजकीय मत असतील, मतभेद असतील तर ते बाजूला ठेवा, पण या पंचशील धम्मध्वज यात्रेत बुद्धाच्या अनुयायी म्हणून यात सहभाग व्हा.
बोल ना.
यात निमंत्रणाची वाट पाहू नका, आमंत्रणाची वाट पाहू नका.
पाय मग काय तर.
आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. अस्तित्वाच्या लढाईत आमंत्रणाची निमंत्रणाची वाट गरज नसते.
मी कामात आहो, मी करतो तुला फोन.
हे धम्माचं कार्य आहे. बाबासाहेबांचं बुद्धाचं कार्य यासाठी काही निमंत्रण लागत नाही. भिक्षू संघ आहे, याला कोणी आयोजक नाही किंवा कोणी एक व्यक्ती करणारा नाही, त्याचा सगळा समाज आहे. भगवान बुद्ध म्हणतात संघ मोठा आहे. बुद्धानं संघाला महत्व दिलं, संघाला. महाप्रजापती गौतमीनं जे चिवर स्वतःच्या हातानं तयार केलं तर ते तथागताला अर्पण केलं, पण बुद्धानं ते संघाला चिवर दिलं. बुद्ध म्हणतात की संघ मोठा आहे माझ्यापेक्षा, व्यक्तीपेक्षा संघ मोठा आहे. म्हणून संघ मोठा आहे, व्यक्तीपेक्षा समाज मोठा आहे. बाबासाहेब तेच म्हणतात की माझ्यापेक्षा समाज मोठा आहे. बाबासाहेबांनी आपल्याला या गुलामगिरीतून मुक्त केलं असेल. बाबासाहेबांनी स्वतःचे लेकरं आपल्या समाजासाठी, या देशासाठी मातीत घातले. राजरत्न तडफडून मेला माता रमाईच्या मांडीवर. बाबासाहेबांचे सोबती म्हणतात की बाबासाहेब, राजरत्नाचा अंतिम विधी आपल्याला करावा लागते. बाबासाहेब थरथर रडतात कारण की पैसे नसतात. तर ते माता रमाई आपल्या पोटच्या लेकराला आपला पदर फाडते आणि या मातीत गाडते. कोणासाठी? या समाजासाठी, या देशासाठी. बाबासाहेबांनी चार लेकरं या समाजासाठी गमावले. पण आज या देशातले अनेक लोक बाबासाहेबाला बैमान झाले. आपला समाज सुद्धा आज स्वार्थी झाला. म्हणून वामनदादा कर्डक म्हणतात की तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, आणि समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय. आपल्याला पाणी सुद्धा फुकट भेटलं का? पाण्यासाठी संघर्ष करावा लागला. बाबासाहेब रक्तभ्रमण झाले. जगातला एकमेव इतिहास आहे की पाण्यासाठी बाबासाहेबाला संघर्ष करावा लागला. त्या बाबासाहेबांच्या पुण्यानं आज आपण बिसलरीचं पाणी पितो. आपल्या घरी पाण्याचं बटन दाबतो तर पाणी येते. पण बाबासाहेबांना पाणी पिलं तर त्याचे रक्ताचे पाठ व्हावं लागले. बाबासाहेब रक्तभ्रमण झाले. याची जाण आपल्याला असली पाहिजे. आज आपण स्वार्थी होत चाललो, विसरलो. बाबासाहेबांचा हा लढा आपल्याला समोर न्यावा लागेल. उद्याची येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही. यासाठी बाबासाहेबांचा हा विचार, बाबासाहेबांचा प्रबुद्ध भारत आपल्याला समोर न्यावा लागेल. तर यासाठी तुम्ही आम्ही संघटित व्हा हे आवाहन करतो. या विहारातून आणि या शांतीनगरातून सगळ्या महिला उपासक उपासिकांनी, बौद्ध अनुयायांनी या पंचशील धम्मध्वज यात्रेत तन्मन धनाने सहभाग व्हा. आपला राजकीय पक्ष, आपली संघटना बाजूला ठेवा आणि बुद्धाचा अनुयायी म्हणून या सहभाग व्हा आणि महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे यासाठी हा लढा आणखी तीव्र करा. भिक्षू संघाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. या देशाच्या व्यवस्थेला तर लाज वाटायला पाहिजे. 3 महिन्याच्या वर्षवासात भिक्षू संघ अधिष्ठानावर असते, पण आज या व्यवस्थेनं भिक्षू संघाला रस्त्यावर आणलं. यासाठी आपण संघटित झालो पाहिजे, या लढ्याला आणखी तीव्र केलं पाहिजे हे आवाहन करतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपण सगळ्या लोकांच्या लक्षात आलं असेल की आकाशदादा यांनी फार मोठ्या तळमळीने माहिती सांगितली.
20 तारखेला जा ना तू.
आपल्याला एवढंच लक्षात
आपले भिक्षू संघाचे भोजन पण झाले बरोबर 12च्या.
उद्या संध्याकाळी जर भंतेजी आले तिथं तर थोडंसं व्यवस्थित काढून थांबलं संध्याकाळी आणि 20 तारखेला सकाळी बस तेवढी उपासकांनी त्यांनी चर्चा केली.
त्यांना बोल ना दोन शब्द. धर.
मग त्या ठिकाणी
बोलून दोन शब्द झाला.
चालले बस एवढंच या ठिकाणी सांगतो.
जय भीम.
माझा पोरगा शिक्षक झाला.
अरे बढिया बढिया, अभिनंदन.
त्यानंतर आदरणीय अधिकारी दररोजच्या ग्रंथ पठणाला सुरुवात करतील.
कोण नाव? काय नाव?
अमित खंडारे.
अरे बढिया बढिया.
सागर का भाऊ.
हा हा, बढिया बढिया. है का लाईव्ह चालू आहे ना?
विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध, सुव्याख्यात असा त्यांचा धम्म, त्यांच्या धम्मावर आरूढ असा भिक्खू संघ यांना मी त्रिवार वंदन करते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मी त्रिवार वंदन करते. आणि इथे बसलेल्या शील संपन्न श्रद्धावान उपासिका यांना माझा मानाचा जय भीम. आणि ग्रंथ पठणाला सुरुवात करते. काल झालं आपल्या नंदची कथा. आज आहे मोगराज ब्राह्मणाची कथा. नंदची कथा काल झाली ना. नंदची कथा भगवत त्याला याच्यात घेऊन जातात ना, स्वर्गात घेऊन जातात, तिच्या पर्या दाखवतात. म्हणजे त्याला म्हणजे स्त्री हे स्त्रीमध्ये उत्सुक असते, तो सुंदर स्त्रिया म्हणजे त्याला आवडत असतात, तो लग्न करतो म्हणते. तर भगवंत त्याला स्वर्गात घेऊन जातात. तिथून मग ते पर्या दाखवतात किंवा म्हणजे कसं परिवर्तन होते, म्हणजे सुंदर, मग नंतर म्हणजे जवान, मग म्हातारपण असं.